Ganpati Bappa Morya. आज आपण आहोत वर्षानुवर्षे जी गणेशाच्या मूर्तीची तसेच देवीच्या मूर्तीची जे घडवण्याचे जे कार्य करतात कळव्यातील शिळकर कुटुंब यांच्या गणेश मूर्तीच्या कारखान्याच्या ठिकाणी. या ठिकाणी सुबक अशा खूप छान अशा गणेश मूर्ती या ठिकाणी घडवल्या जातात, तसेच देवीच्या मूर्ती देखील घडवल्या जातात. काही दिवसापूर्वीच गणेशोत्सव सण हा अवघ्या काही दिवसावरती येणार राहिलेला आहे, त्यामुळे कोकणामध्ये जाण्याचाही लगबग मोठ्या प्रमाणात नागरिकांची सुरू आहे. तसेच शहरामध्ये जी नागरिक 5 दिवस, 1.5 दिवस, 10 दिवसाचे गणेशोत्सव आपल्या घरी आणून जी मोठ्या प्रमाणात पूजा अर्चा करतात, ते या मूर्त्या सुबक अशा मूर्त्या शाडूच्या मातीपासून बनवलेल्या मूर्त्या चांगल्या प्रकारे कशा प्रकारे घडवलेल्या आहेत त्यांची आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी शिळकर कुटुंबाच्या ठिकाणी कला निकेतन केंद्र या ठिकाणी शाडूच्या मूर्त्या घडवल्या जातात, म्हणजे अक्षरशः मातीपासून ह्या मूर्त्या घडवल्या जातात. प्लास्टर ऑफ पॅरिस पासून ज्या मूर्त्या घडवल्या जातात त्या मूर्त्यांच्या पुढे जाऊन ही विल्हेवाट चांगल्या प्रकारे होत नाही. त्यामुळे मागील ह्या काही वर्षापासून या संजोग शिळकर जे मूर्ती कलाकार आहेत त्यांनी ही परंपरा सुरू ठेवलेली आहे. आपण त्यांच्याशीच जाणून घेणार आहोत की या ठिकाणी आपण शाडूच्या मूर्त्यापासून जे घडवण्याचे कार्य करत आहात त्याच्या मागील आपला नेमका उद्देश काय? संजोगजी, की आपण या ठिकाणी जे मूर्ती घडवतात त्यामागे नक्की उद्देश काय आपला?
उद्देश एकच आहे का पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने प्लास्टर POPनी बनवलेल्या ज्या मूर्त्या आहेत त्या लवकर नष्ट होत नाहीये, त्यांना बरेच वर्ष लागतात नष्ट होण्यासाठी. म्हणून मी एक वेगळी संकल्पना केली का माझ्या कारखान्यामध्ये फक्त शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवल्या जातात, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या मी विकत नाही आहे. ही अशी संकल्पना ही आमच्या गुरुवर्य पुंडलिक शिळकर मूर्तिकार आणि मूर्तिकार किरण शिळकर ह्यांच्याकडनं मला मिळालेली एक प्रेरणा आहे. त्यांच्याकडनंच मी ही कला शिकलेलो आहे. विशेष म्हणजे आता महानगरपालिका, इतर महानगरपालिका पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने शाडूच्या मातीच्या मूर्त्या नागरिकांनी घ्याव्यात आणि त्याची पूजा करावी आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या तुम्ही बंद करावा असं महानगरपालिकेचं आम्हाला पत्रक आलेलं आहे. त्या दृष्टिकोनाने मी तरी शाडूच्या मातीच्याच मूर्त्या बनवतो आणि लोकांना देतो.
गणेशाच्या मूर्त्या आपण कुठल्या कुठल्या प्रकारे बनवल्या त्याबद्दल थोडक्यात सांगा.
ही जी मूर्ती आहे ही दगडूशेठ हलवाई, जो पुण्याचा प्रसिद्ध गणपती आहे दगडूशेठ हलवाई, त्याची ही पोज आहे, फेटा घातलेली आहे. इतरही आहे, बाल मूर्ती आहे, सभ्य मूर्ती आहे, आदिविनायक आहे, राजा पोज आहे आणि गौराई आहे, सिंहासनावर बसवलेली गौराई आहे.
यंदाचा गणेशोत्सव हा खरोखर धूमधडाक्यात आणि मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील मातीपासून बनवलेल्या शाडूच्या मूर्त्याच खरेदी कराव्यात असं मूर्तिकारांचं म्हणणं आहे. अमोल कदम, Thane महानगर.